साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहराजवळून जाणाऱ्या नांदगाव रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यावेळी अक्षरशः या खड्ड्यांमध्ये चारा घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात पशुपालक शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून लक्ष्मीआई माता मंदिर ते नागड दरवाजा नांदगाव रोडवर मोठ्या प्रमाणात खड्डे असून अनेक वेळा नागरिकांनी आंदोलन करून देखील संबंधित प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नसल्याने असे अपघात या खड्ड्यांमुळे नेहमीच घडत असतात. तरी या रस्त्यावरील खड्डे कधी बुजणार असा मोठा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
आता निलख गल्लीच्या नांदगाव रोड जो बायपास आलेला आहे, तिथं ट्रॅक्टर पलटी झालेला आहे. रोडची अशी दुरावस्था झालेली आहे का रोडमध्ये मोठमोठे खड्डे आहे. लवकरात लवकर नगरपालिकेने काम करावं. वारंवार आम्ही सांगत असताना सुद्धा असे अ, काम होत नाही. आणि या क ठिकाणी आत्ता जेव्हा ट्रॅक्टर पलटी झाला, त्या त्या ठिकाणी एक वयस्कर व्यक्ती उभा होता. आ, तो अ, थोडा अचानक थोडा बाजूला झाल्यामुळे तो वाचला. अस- अशी जीवितहानी होऊ नये याची दक्षता नगरपालिकेने घ्यावी.
माझे नाव रोहित निलक. आम्ही निलक गल्लीमध्ये आमच्या इथं हा रोड दोन वर्षापासून मंजूर झालेला आहे. असे अपघात रोज होत होत राहत इथं. नगरपालिकेला आम्ही एवढीच विनंती करतो का दोन वर्षापासून हा रोड जो मंजूर झालेला आहे त्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावे.